सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 30 मे. आजच्या दिवशी खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दुपारनंतरची ताजी बातमी आपण घेऊन आलेलो आहे. विशेष करून कापसाच्या बियाणांचा तुटवडासुद्धा कशा पद्धतीने भासत आहे या संदर्भातसुद्धा आपण ताजी बातमी बघणार आहे. त्याचबरोबर आज कुठे गेला, कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाला बाजारभाव तेही आपण जाणून घेणार आहोत. सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव पण आपण बघूया. तर अवश्य विनंती करतो, त्यापूर्वी आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बातमी एकदा बघू, नंतर कापसाचे बाजारभाव ते पावतीसहित दाखवतो. बीटीच्या 57 लाख पाकिटांची मागणी, आतापासून तुटवडा, स्टॉक संपला, असोसिएशनचे कृषी विभागाला लेखी पत्र. अमरावती जिल्हा विभागाला पुरवठा होणाऱ्या 57 लाख बीटी बियाणे पाकिटांच्या तुलनेत फक्त 1.5% प्रमाण असणाऱ्या विशिष्ट वाणाच्या बियाण्यासाठी शेतकऱ्यांची कृषी केंद्रामध्ये गर्दी होत आहे. या वाणाचे बियाणाचा स्टॉक संपल्याचे कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या संघटनेद्वारे कृषी विभागाला लेखी पत्र देण्यात आलेले आहे. त्यामुळे या बियाणांचा काळाबाजार होण्याची शक्यता आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी विभागात 10.71 लाख हेक्टर क्षेत्रात बीटी कपाशीची लागवड होण्याची शक्यता आहे. यासाठी कृषी विभागाद्वारे 56,93,600 पाकिटाची मागणी विविध कंपन्यांकडे नोंदवण्यात आली आहे. त्या तुलनेत 3177 लाख पाकिटे उपलब्ध झाल्याची कृषी विभागाची माहिती आहे. हंगामपूर्वी कापाशी लागवड झाल्यास बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी दरवर्षी 1 जूनपर्यंत बीटी बियाणाच्या विक्रीस प्रतिबंध होता. यावर्षी 16 मेपासून सुरू आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे पहिली पावती 7330 आजचे बाजारभाव सांगतोय मित्रांनो. दुसरी पावती 7340 रुपये. तिसरी पावती आपल्याला दाखवतो मानवतची 7365 रुपये. पुढील पावती एक दाखवतो ज्याच्यामध्ये मानवतला 7365 नंतर पुढची पावती बघा ज्याच्यामध्ये 7375पर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. इतर बाजार समित्याचा थोडक्यात आढावा घेतल्यानंतर लक्षात येईल आपल्याला उमरेड या ठिकाणी 32 क्विंटल कापसाची आवक होऊन 7400पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी 608 क्विंटल कापसाची आवक होऊन 7400पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. <clears throat> त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, 15 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7295पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू 820 क्विंटल कापसाची आवक होऊन 7675पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.